मी अंबादास शल्लाप्पा कुंभार, राहणार Dafalapur, Taluka-Jath, जिल्हा सांगली. आणि माझं क्षेत्र हे Dafalapur एरियामध्ये येत असून माझी द्राक्षबाग 4.5 एकर असून त्यात यशस्विनी व्हरायटी 50 गुंठा असून त्यात 24 ऑक्टोंबरला फळ छाटणी घेतलेली होती आणि आज त्याचं हार्वेस्टिंग चालू आहे. यशस्विनी व्हरायटी आहे, 24 ऑक्टोंबरला छाटणी घेतली, फळ छाटणी, आणि त्यात पावसात प्लाट थोडा म्हणजे सापडला. त्यात विनोद सराचं आम्हाला जरा वेळोवेळी येऊन म्हणजे मार्गदर्शन केलं आणि त्यामुळं आमचा प्लॉट हा उत्कृष्ट आला आणि आज तो 310 रुपये रेटनं हा एक्सपोर्टला दुबईला चालू आहे आणि त्याचे आम्हाला म्हणजे मोबदला चांगल्या पद्धतीनं मिळाला आहे.
नमस्कार, मी सुशांत अंबादास कुंभार. BSc ॲग्रिकल्चरमध्ये मी शिक्षण घेतलं आहे आणि त्यानंतर आमच्या घरची 20-25 वर्षापूर्वीची जी द्राक्ष शेती होती त्यामध्ये थोडंफार स्पर्धा परीक्षा अभ्यास करता करता उतरायचं ठरवलं आणि त्यानंतर आमचे मित्र Vinod Parit यांची जी कन्सल्टन्सी चालू आहे त्यामध्ये आमच्या गावातले मी काही 4-5 प्लॉट बघितले. त्यानंतर त्यांचं जे एक्सपोर्ट मार्केटला जे जातात माल, तशी व्हरायटी आधीपासून मला स्वप्न होतं की आपलाही माल एक्सपोर्टला गेला पाहिजे. त्यामुळे त्यांचं मार्गदर्शन घेत घेत मी, आमचे वडील आणि आमचे भाऊ हे सर्वजण आम्ही शेती करत गेलो आणि आज या ठिकाणी आमचा हा माल दुबई एक्सपोर्टसाठी चालू आहे आणि एकरी याचं उत्पादन कमीत कमी 14 ते 15 लाख रुपये आज होत आहे. या व्हरायटीमध्ये ॲव्हरेज प्रत्येक झाडाला 35 ते 40 घड असून प्रत्येक घडाचं शाईन, लस्टर आणि कलर हा एक समान असून मण्यांची लेंथ ही 28 ते 32 mm असून शुगर ही 17 ते 18 ॲव्हरेज आहे. त्याचबरोबर लांबी ही 17-18 आहे. लांबीसाठी आम्ही आयडियलच्या आयरेसचा वापर पहिल्या आणि दुसऱ्या स्प्रेमध्ये घेतला. एक्सपोर्टला हा माल होत असताना 100% हार्वेस्टिंग होत आहे आणि साधारण ते 10 ते 15 दिवसात प्रत्यक्ष Vinod Parit साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी लाभलं.
नमस्कार, मी VP consultancy Vinod Parit, Dafalapur. आज आपण आलो आहे अंबादास कुंभार यांच्या प्लॉटमध्ये. यांचा प्लॉट आहे SSNचा, 1 एकरचा SSNचा प्लॉट. उन्हाळ्यापासून माझ्याकडे कन्सल्टन्सीसाठी ते होते, तर त्यांना वॉटर मॅनेजमेंट, परत soil application, soil testing करून त्याच्या जोरावरती एक्सपोर्टच्या नियोजनानुसार काडी संख्या ठेवून, व्यवस्थित ठेवून, परत सबकिन 7 पानावरती मारून आज चांगल्या प्रतीचे द्राक्षे मी तयार केले आहेत. तर बघू शकताय, मालाला एकसारखेपणा, परत शायनिंग, लस्टर, शुगर, परत एकसारखी लांबी, लेंथ 32+ आहे. तर ह्या शेतकऱ्याचं ह्या वर्षी कमीत कमी 14 ते 15 लाख रुपये होतील. आणि हे उत्पन्न होत असताना त्याच्यात दुबई एक्सपोर्टसाठी हा माल सिलेक्ट केला आणि 100% हार्वेस्टिंगसाठी तो प्लॉट निघत आहे. तर शेतकऱ्यांना सांगायचं आहे, माझं मार्गदर्शन आणि शेतकऱ्याचं कष्ट ह्याच्यावरती 100% ह्या वर्षी चांगले पैसे झाले आहेत शेतकऱ्यांना.